मुंबईला स्वप्नांचे शहर म्हटलं जातं. देशभराच्या कानाकोपऱ्यातून लोक मुंबईत येतात. मात्र मुंबईत राहणं हे खूप अवघड आहे, कारण या शहरात असलेली महागाई अनेकांना घाम फोडते. येथील घरांचं भाडं गगनाला भिडलेलं आहे. इथं भाड्यानं घेणं किंवा खरेदी करणं ही एक मोठी डोकेदुखी आहे. भाड्याच्या घरांच्या बाबतीत मुंबईत हे भारतातील सर्वात महागड्या शहरांपैकी एक आहे. अलीकडेच एका युजरने मुंबईतील भाड्यानं घेतलेल्या फ्लॅटच्या किमतीबद्दल एक पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी या युजरला सल्ला दिलाय. विता नावाच्या एका वकिलाने एक्सवर एक पोस्ट शेअर केली आहे. यात त्यांनी लिहिलंय की मुंबईत 1 BHK फ्लॅटचे भाडे 50 ते 70 हजार रुपयांपर्यंत आहे. त्यामुळेच भाऊ आणि आई वडिलांशी चांगले संबंध ठेवा. स्वतःचे घर घेण्यासाठी घरातून बाहेर पडण्याची गरज नाही. विटा यांचं हे ट्विट व्हायरल झालं असून त्यावर नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्यात. काही लोकांना विटा यांचं म्हणणं बरोबर असल्याचं म्हणत भाडेकरूंच्या समस्याही सांगितल्या. विटा यांच्या या पोस्टवर कमेंट करताना काही नेटकऱ्यांनी फ्लॅट थोडा स्वस्त किमतीत मिळणाऱ्या ठिकाणची नावं सांगितली. एका युजरनं लिहिलंय की हे अगदी खरं आहे. महागाई एवढ्या वेगानं वाढत आहे, त्यामुळे पगार कमी पडत आहे. अशा परिस्थितीत कर्जाशिवाय स्वतःचे घर, चांगले आरोग्य आणि चांगलं शिक्षण मिळणं खूप कठीण वाटते. एका नेटकऱ्यानं कमेंट करताना लिहिलंय की आई वडिलांसोबत न राहण्यासाठी 50 ते 60 हजार रुपयांचे भाडं नसावं. आणखी एका नेटकऱ्यानं लिहिलंय की हे 70,000चं भाडं आहे की EMI? काहीही असेल तरी मला आश्चर्य वाटणार नाही, कारण माझा मित्र अंधेरीमध्ये 3 BHKसाठी 1 लाख रुपये भाडं देत आहे. विता यांच्या या पोस्टवर कमेंट करताना आणखी एका नेटकऱ्यानं म्हटलंय की मला या शहरातून बाहेर पडायचं आहे. याचं एकच कारण आहे, ते म्हणजे खूप जास्त प्रवास करावा लागतो. जर ऑफिसजवळ घर घेतलं तर मला घरभाडे परवडत नाही. तसेच आणखी एकाने लिहिलंय की पैसे वाचवण्याची कुटुंबासोबत राहण्याची माझी रणनीती आहे. दरम्यान या सर्व कमेंटमधून असं जाणवते की लोक बाहेरून आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईत आले, मात्र त्यांना राहण्यासाठी मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागतोय.